माजी सहकार राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून चार वेळेला शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार डॉक्टर JayprakashMundada यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या काही वर्षांपासून पक्षात डावललं गेल्यानं तसंच लोकसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं न जाणून घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यामुळे व्यथित होऊन त्यांनी उबाठा सेनेची साथ सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय नाहटा, हिंगोलीचे संपर्क प्रमुख आनंद जाधव, उपजिल्हा प्रमुख राजू चापके आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
खाली खासदारकीसाठी तिकीट मागितलं होतं. सर्वात सिनियर मोस्ट मी होतो, मला कॉम्पिटेटर सुद्धा कोणी नव्हतं. पहिल्या दिवसापर्यंत माझं नाव जाहीर झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ज्या माणसाचं मतदारसंघ सुद्धा नाही त्याचं नाव जाहीर केलं. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना विचारलं की साहेब, कशामुळे असं झालं? तर त्यांनी सांगितलं की काहीतरी त्यांची मजबुरी म्हणून करता आलं. मी त्यावेळेस त्यांना म्हणलं, साहेब, तुम्ही पक्षप्रमुख आहे, पक्षप्रमुखाला मजबुरी काहीच असू शकत नाही. पक्षप्रमुखांनी म्हणलं की पूर्वेकडे सूर्य उगवत नाही, पश्चिमेकडे उगवतो, तर होच म्हणतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मजबुरीचं काय कारण आहे तेही मला सांगितलं. ठीक आहे, मी मागच्या वेळेस थांबलो, याही वेळेस तीच परिस्थिती झाली. यावेळेस तर नेहमीसाठी उद्धव साहेब सगळ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला बोलवायचे, मिटिंग घ्यायची, वन टू वन चर्चा करायची आणि मग उमेदवार ठरवायचं. यावेळेस मिटिंग बोलावली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, दुपारी मिटिंग होती आणि सकाळीच नाव जाहीर करून टाकलं. आणि त्याच्यामुळे इतकं मनाला मनस्ताप झाला की हे असं का घडत आहे आपल्याबाबत. त्याच्यातल्या काही ते आमचे आहेत, त्यांचं काही म्हणणं आलं की बाबा तुमचं वय चौऱ्याहत्तर झालं. मी म्हणलं गीते साहेबाचं वय माझ्या बरोबरच आहे, त्यांना तिकीट मिळालं, त्यांना मिळालं तिकीट.